तुम्हाला पण चॉकलेटी सिझलिंग ब्राउनी खावीशी वाटते? तीन साहित्यात घरच्या घरी बनवूया अशी perfect chocolate brownie.
Hide and seek biscuit, instant coffee powder, साखर. मिक्सरला बारीक करून घेते. मिक्सरला बारीक करून झालंय, चाळून झालंय. गरजेनुसार दूध, दोन मिनिटं फेटून घ्यायचं. इनो, चमचाभर तेल मिक्स करून घेते. इनो आणि तेलाचं मिश्रण बॅटरमध्ये घालते. व्यवस्थित एकजीव होईपर्यंत एका दिशेने ढवळून घ्यायचं, जास्त वेळ ढवळायचं नाही. सर्व मस्त एकजीव झालंय. बॅटर बनवून तयार आहे. ग्रीस केलेल्या केक टिनमध्ये बॅटर ओतून घेते. टॅप करून घेते. प्रीहीटेड कढईत ठेवून घेते. झाकण. लो फ्लेमवर तीस मिनिटं झाली आहेत. परफेक्ट अशी ब्राउनी आपली बेक झाली आहे. ब्राउनी गार करून झाली आहे. डिमोल्ड करून घेते. कट करून घेते. परफेक्ट अशी फजी ब्राउनी बनून तयार आहे.
व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण घरच्या घरी अशी चॉकलेटी ब्राउनी बनवा, खा, खाऊ घाला.